नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, माझं नाव भारत सेना. मी आपल्या यूट्यूब चॅनलवरती गव्हर्नमेंटच नवीन नवीन स्कीम टाकत असतो, ठीक आहे. त्याचबरोबर जे सरकार नवीन योजना राबवते अशा प्रत्येक योजनांची माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकत असतो, ठीक आहे. त्याचबरोबर जे नवीन नियम असतात, आता हा नोटांसंदर्भात नवीन नियम आलेला आहे ट्रेंडिंग, हा लोकांना अजून माहीत झाला नाही, ठीक आहे. आता ज्यांना ज्यांना माहीत झालं त्यांना नशीब, ठीक आहे. खूप एक सर्वात बॅड न्यूज आहे या नोटांसंदर्भात, आणि नंतर शेवटी शेवटी मी गुड न्यूज सांगणार आहे, ठीक आहे. पहिले सर्वात वाईट बातमी सांगणार आहे 500च्या नोटीसंदर्भात, आणि व्हिडिओच्या शेवटी एक चांगली बातमी सांगणार आहे, ठीक आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी तुमचं स्वागत आहे. सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करून टाका, कारण व्हिडिओ हा खूप इंटरेस्टिंग होणार आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुमच्या प्रत्येक अडचणीचं समाधान या ठिकाणी होणार आहे. आधी अडचणच माहीत नाही तुम्हाला, आता अडचण सांगून देतो आधी आणि नंतर मग त्या अडचणीचं समाधान करणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून एकही सरकारी योजना आणि गव्हर्नमेंटची स्कीम ही तुमच्यापासून वंचित राहणार नाही. म्हणजे सरकारने काढलेले प्रत्येक गव्हर्नमेंटची स्कीम हे तुम्हाला मिळेल. बऱ्याचशा लोकांचा प्रश्न असतो की सरकारी योजनाचा लाभ घेतल्यामुळे आपण श्रीमंत होऊ शकतो का? निश्चितच होऊ शकतो मित्रांनो, निश्चित होऊ शकतो. समाजामध्ये आपण बघू शकतो 4-4 5-5 योजनाचा एकच व्यक्ती फायदा घेतो आणि महिन्याला 12-12 15-15 हजार रुपये सरकारकडून तो व्यक्ती घेतो. आता अशा गोष्टी कोणाला माहीत आहे? जो स्वतः व्हिडिओ बनवतो किंवा ज्याला सर्व योजनांबद्दल माहिती आहे त्याला माहिती आहे, ठीक आहे. आता मला सर्व योजनांबद्दल महत्त्वाची माहिती आहे, मी ते व्हॉट्सअपवर ते या ठिकाणी यूट्यूबवर बनवत असतो व्हिडिओ, ठीक आहे, त्याची माहिती घेत असतो म्हणून मला माहिती आहे, आणि समाजात लोकंसुद्धा बघत असतो म्हणून मला माहिती आहे. तर मित्रांनो, मी RBIचा नवीन नियम तुम्हाला सांगणार आहे, ठीक आहे. सर्वप्रथम सगळ्यात वाईट माहिती तुम्हाला सांगणार आहे, बॅड न्यूज, आणि नंतर गुड न्यूज सांगणार आहे, ठीक आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, ठीक आहे. आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा, जेणेकरून प्रत्येक नियम आणि नवीन नवीन नियम आणि सरकारी स्कीम आणि गव्हर्नमेंटची योजना तुम्हाला समजल्या पाहिजे. मग तुम्ही शेतकरी असो, सामान्य माणूस असो, दारिद्र्य व्यक्ती असो किंवा विद्यार्थी असो किंवा कुणीही असो, प्रत्येक व्यक्तीला या गोष्ट लागू आहे. 500ची नोट सर्वांजवळ असते ना, मग सर्वांना लागू आहे गोष्ट, ठीक आहे. आणि कोपऱ्यात एक बेल आयकॉन दिसेल, ते घंटी ऑन करून ठेवा, जेणेकरून नोटिफिकेशन तुम्हाला मात्र येते, ठीक आहे. तर बघा मित्रांनो, मार्केटमध्ये जेव्हापासून 2000 रुपयाची नोट हे बंद झाली तेव्हापासून 500च्या नोटेला खूप सर्वात जास्त महत्त्व या ठिकाणी आलेलं आहे. आणि 500च्या नोटेला महत्त्व आल्यामुळे मित्रांनो सर्वात जास्त लोकांचा जो आवाका आहे आणि लक्ष आहे 500च्याच नोटेवरती आहे मित्रांनो. परंतु अलीकडे काय झालेलं माहीत आहे काय, मार्केटमध्ये एक खूप मोठी भानगड सुरू आहे. आता ज्यांना माहीत नसेल त्यांनी हा व्हिडिओ पूर्ण बघून घ्या, मी तुम्हाला त्याचं समाधानसुद्धा सांगणार आहे आणि बॅड न्यूज सांगणार आहे, सर्व सांगणार आहे.
मार्केटमध्ये लोक काही डुप्लिकेट 500च्या नोटा आणत आहे, त्याचबरोबर काही फाटलेल्यासुद्धा 500च्या नोटा आणत आहे आणि काही काही एवढ्या मळलेल्या आहेत की मला वाचतासुद्धा येणार नाही ओरिजिनल का डुप्लिकेट आहे. ठीक आहे, अशा बऱ्याचशा डुप्लिकेट आणि मळलेल्या 500च्या नोटा आणत आहेत. ठीक आहे, ज्याच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात लूटमार आणि अडचण भानगड या ठिकाणी होत आहेत. आणि बऱ्याचशा लोकांना ATMमध्ये सुद्धा अशा फाटलेल्या आणि मळलेल्या नोटा सापडलेल्या आहेत. तर ही बॅड न्यूज आहे. आणि रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया RBIनं हे बातमी RBIपर्यंत पोहोचली मित्रांनो, आणि RBIने याचा नवीन नियम आणलेला आहे हे बंद करायसाठी. तर नेमकं तुमचा याच्यात नुकसान असं आहे, हे फाटलेल्या नोटा आणि जर मळलेल्या नोटा तुमच्या नशिबात असतील तर या ठिकाणी तुमचं नुकसान होणार आहे, कारण त्या नोटा घेणारच नाही कोणी, ते आता चलनामध्ये नाही आहे. ठीक आहे, कारण RBIनं असा नियम बनवला की त्या नियमांसंदर्भात तुम्ही ठरवू शकता हे घ्यायची की नाही, ही असली आहे किंवा नकली आहे. ठीक आहे, आता RBIनं त्याच्या काही खुणा सांगितलेल्या आहेत की कुठल्या नोटीला आपण मान्यता द्यायची आणि कुठल्या नोटीला मान्यता नाही द्यायची. तर मी तुम्हाला काही खुणा सांगणार आहे, काही निशाणा सांगणार आहे, ज्या की RBIनं स्वतः सांगितलेल्या आहेत. मी RBIच्या ऑफिशियल वेबसाईटवरून माहिती आणलेली आहे. त्या जर खुणा तुम्हाला माहीत नसेल तर तुम्हाला कोणी पण उल्लू बनवून टोपी मारून चालणार नाही, म्हणून ते पूर्ण व्हिडिओ बघा. आणि शेवटून मी तुम्हाला आता हे सांगणार आहे, मी खुणा सांगणार आहे, जेणेकरून ते ओळखू शकताल की काय कुठली ओरिजिनल आहे, कुठली डुप्लिकेट आहे आणि कुठली घ्यायची कुठली नाही घ्यायची. ठीक आहे, आणि सगळ्यात शेवटून तुमच्याजवळ जर फाटल्या नोटा असतील, ह्या नोटा जर म्हणजे मान्यता नसलेल्या नोटा तुमच्याजवळ जर असतील तर तुम्ही कशा प्रकारे ते बदलू शकता, हे गुड न्यूज आहे, हे शेवटून सांगतात. आधी हे ऐकून घ्या खुणा काय काय आहेत, कशा ओळखायच्या. तर RBIनं, स्टेट बँक ऑफ इंडिया RBIनं सध्या सांगितलेलं आहे की कशा प्रकारे लोक ओळखू शकतात त्यांची नोटा, 500च्या नोटा कुठल्या योग्य आहेत कुठल्या अयोग्य आहेत. तर बघा मित्रांनो, ज्या नोटा 4-5 खुणा सांगणार आहे. पहिली गोष्ट, ज्या नोटा बॉर्डरपासून तर नोटीच्या मध्यभागापर्यंत फाटलेल्या आहेत अशा नोटा मान्यता नाही आहे त्यांना. ठीक आहे, अशा गोष्टीला मान्यता असणार नाही आहे, अशा अयोग्य नोटा आहेत. त्याचं कारण असं आहे, नोट कधीसुद्धा फाटू शकते म्हणून. दुसरी खूण अशी आहे, जी नोट जास्त मळलेली असेल, एवढी मळलेली किंवा घाणेरडी नोट असेल की तुम्हाला त्याचा पॉलिश आणि वाचतासुद्धा येत नसेल, अशी नोटसुद्धा RBIने या ठिकाणी अमान्य केलेली आहे. अशी नोटसुद्धा ठिकाणी मान्यता नाही आहे, म्हणून तुम्हीसुद्धा अशा मग नोट कोणाकडून घेऊ नका मित्रांनो. आणि तुमच्याकडे असेल तर मी शेवटून सांगणारच आहे ते काय करा, तुम्ही उपाय कसा करा. त्याच्यानंतर ज्या नोटीवरती पेनानं लिहिलेलं आहे, काही काही चित्र वगैरे काढलेलं आहे, अशी नोटसुद्धा या ठिकाणी मान्यता असणार नाही. बऱ्याचशा ठिकाणी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या फोटोवरती बरेचसे लोक प्रतिकृती करतात व त्या फोटोची विटंबना करतात, परंतु अशी नोटसुद्धा या ठिकाणी अमान्य असणार आहे. RBIने मान्यता केलेली नाही आहे, म्हणून अशीसुद्धा नोट तुम्ही घेऊ नका कोणाजवळ, ठीक आहे, अन्यथा नोट चालणार नाही. दुसरी गोष्ट, जर एखाद्या नोटीला टेप लागलेला असेल तर अशीसुद्धा नोट त्या ठिकाणी चालणार नाही, ठीक आहे, मान्य केली जाणार नाही. त्यानंतर एखाद्या नोटीवर समजा पॉलिश गेलेली असेल, त्याचा रंग गेलेला असेल, तर रंगहीन अशा प्रकारची नोटसुद्धा या ठिकाणी हे मान्य केली जाणार नाही सरकारकडून, हे सुद्धा नोट घेतली जाणार नाही, ठीक आहे. आणखी एक खूण होती महत्त्वाची मित्रांनो, नोटसुद्धा कोपऱ्यात कोपऱ्यात कुठे फाटलेली असेल, ठीक आहे, त्यावर रंग असेल, ठीक आहे, त्यावर कोणी डुप्लिकेट नोट्स तुम्हाला वाटत असेल तर अशी नोटसुद्धा ठिकाणी मान्यता केली जाणार नाही, ठीक आहे. आता हे होती बॅड न्यूज, ठीक आहे. आता ज्यांच्याजवळ नोटा नाही आहेत तर त्यांनी घेऊ नका, कोणी दिल्या तुम्हाला तर, अन्यथा तुम्हीसुद्धा या जाळ्यामध्ये अडकून जाल. आणि ज्यांच्याकडे नोटा आहेत फाटलेल्या मळलेल्या किंवा आल्या तुमच्याजवळ, तर तुम्ही काय करू शकता, कशा प्रकारे तुम्ही याचा विल्हेवाट लावू शकता, तुम्हाला हे सुद्धा आता सांगणार आहे गुड न्यूज, ठीक आहे. तर बघा मित्रांनो, जर तुमच्यावर फाटलेली नोट असेल, तुमच्यावर मळलेली नोट असेल किंवा तुमच्यावर जर एखाद्या नोटीवर रंगरंगोटी केलेली असेल, तर अशी नोट जर तुम्हाला बदलायची असेल तर तुमच्या जवळच्या स्टेट बँक ऑफ इंडिया बँकेमध्ये जाऊन या ठिकाणी नोट बदलून घ्यायची, नोटा बदलून घ्यायच्या. आणि जर त्या ठिकाणी जर तुम्हाला कुठल्या अधिकाऱ्यांना नोट बदलून दिली नाही तर तुम्ही त्यावर कायदेशीर कारवाई करू शकता, कारण RBI, State Bank of India अशा प्रकारचं त्यांनी सांगितलेलं नाही आहे की नोटा बदलून देऊ शकत नाही. अशा प्रकारची गोष्ट RBIने मान्य केलेली नाही आहे. निश्चितच RBIने सांगितलेलं आहे की आम्ही तुमच्या नोटा बदलून देऊ, म्हणून तुम्ही बँकेत जाऊन नोटा बदलून घेऊ शकता. आणि जो अधिकारी बदलून देत असेल तर त्यांचे मॅनेजरजवळ, ब्रँच मॅनेजरजवळ त्या ठिकाणी तक्रार तुम्ही करायची आहे, नंतर तो लाईनवर येऊन तुमचे नोटा बदलून देईल. आणि त्याचबरोबर मित्रांनो, फक्त 500च्याच नोटा बदलून मिळतील. तुम्ही जर डुप्लिकेट नोट नेऊन बदलायचा प्रयत्न कराल ते सुद्धा त्या ठिकाणी चालणार नाही, अशा नोटा बदलून नाही मिळतील. त्या ठिकाणी जर तुम्ही 500च्या बदल्यात 400चे 100ची नोट नेसाल किंवा एखादी खोटी डुप्लिकेट नोट नेसाल तर अशा नोटा त्या ठिकाणी चालणार नाही मित्रांनो, ठीक आहे. तर अशा प्रकारची हे RBIचा नवीन नियम होता. मार्केटमध्ये सुद्धा सध्या ट्रेंडिंग सुरू आहे, लोकांना माहिती, साधे सिंपल लोक याच्यामध्ये अडकत आहे मित्रांनो.
त्यासाठी हा सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी या ठिकाणी मी सांगितलेलं आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातल्या हजारो लोकांनी मला सबस्क्राईब केलेलं आहे. कशासाठी? कारण अशाच प्रकारचे नियम येत राहतात सरकारचे, त्याचबरोबर सरकारच्या योजना येत राहतात सर्वसामान्य माणसासाठी, विद्यार्थ्यासाठी, शेतकऱ्यासाठी, मुलींसाठी, महिलांसाठी. त्या या योजनांसाठी मला सबस्क्राईब करा मित्रांनो, कारण प्रत्येक गव्हर्नमेंट स्कीम तुम्हाला या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मिळते. तुम्ही बघू शकता माझ्या यूट्यूब चॅनलवरती प्रत्येक गव्हर्नमेंट स्कीम या ठिकाणी दिलेली आहे. मित्रांनो, फक्त एकच व्हिडिओ बघू नका, या ठिकाणी चॅनल ओपन करा माझं, ते चॅनलमध्ये जा, बघा किती शॉर्ट्स तुम्हाला दिसतात सरकारी योजनांसंदर्भात, किती व्हिडिओ बघायला मिळतात सरकारी योजनांच्या संदर्भात, तर ते बघत चला मित्रांनो. ठीक आहे, तर अजून सुद्धा सबस्क्राईब करणार सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून प्रत्येक अपडेट तुम्हाला मिळत राहील. आणि एक लाईक करून टाका व्हिडिओला जर माहिती आवडली असेल आणि माहिती तुमच्या उपयोगाची असेल तर. ठीक आहे, आणि तुमची प्रतिक्रिया मला कमेंटच्या माध्यमातून तुम्ही देऊ शकता मित्रांनो. ठीक आहे, आणि तुमच्या प्रिय मित्रांना सुद्धा अशा प्रकारची अपडेट माहिती नसेल किंवा व्यवहारासंदर्भात तुमच्या मित्र असतील तर त्यांना सुद्धा तुम्ही व्हिडिओ पाठवू शकता. अधिक माहितीसाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती वाचू शकता. ठीक आहे, तर मित्रांनो मी तुमची रजा घेतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन गव्हर्नमेंटच्या स्कीमसह, एका नवीन सरकारी योजनेसह, एका नवीन नियमसह. तोपर्यंत सर्व भारतीयांना जय हिंद, जय महाराष्ट्र.